नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना आता द्यावी लागेल ही परीक्षा, अन्यथा पगार मिळणार नाही. नेमकी कोणती परीक्षा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने सरकारी कामकाजाचा चेहरा मोहरा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार सरकारी क्षेत्रात नोकरी करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना कर्मयोगी परीक्षा उत्तीर्ण करावी लागणार आहे. देशात तीन वर्षापूर्वी आदर्श तांत्रिक आणि सर्जनशील निर्मितीसाठी मिशन कर्मयोगी सुरू झाले. या अभियानाअंतर्गत शासकीय सेवेत येणाऱ्या सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. असे न केल्यास त्यांना त्यांच्या पगारावर पाणी सोडावे लागेल. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन सप्टेंबर दोन हजार वीस रोजी मिशन कर्मयोगी योजनेला मंजुरी दिली होती. या प्रस्तावानुसार नागरी सेवांमध्ये विद्यमान कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीनंतर आणि प्रशिक्षणात सुधारणा करण्यासाठी मिशन कर्मयोगी मानव संसाधन विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला होता. प्रशिक्षणाचे प्रमाणीकरण करणे हा या योजनेचा उद्देश आहे, जेणेकरून अधिकारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची कामगिरी सुधारण्याची संधी मिळेल. मिशन कर्मयोगी हा सरकारी कर्मचाऱ्याला एक आदर्श कर्मयोगी म्हणून पुनर्जन्म देण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून त्याला सर्जनशील, सक्रिय आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम बनवून देशाची सेवा करता येईल. मिशन कर्मयोगी ह्या सध्याची कार्यसंस्कृती संपुष्टात आणणे, राष्ट्राचे स्वप्न आणि मोदी सरकारच्या आकांक्षा आणि भविष्यातील उद्दिष्टे साध्य करण्यासाठी एक समान व्यासपीठ सादर करून प्रशिक्षण अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे, असे कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह म्हणाले आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.